का हो बाई, तुम्ही ना जसं जसं सांगितलं मला, मी ना तसं तसं केलं बाई ना. पहा ना आता माय लेकरं सारे मलेच बोलू राहिले. मा घरातलं वातावरण पुरं बिघडलं म्हटलं वहिनी, पुरं बिघडलं. सारेजण मलेच बोलू राहिले. मा घरातला एक जण मासंग कोणी बोलू नाही राहिलं. सारेजण म्हणून राहिले की विक्रम दादाले इथूनच घरातून काढलं आई, इथूनच घरातून काढलं. मा नवराही मासंग नाही बोलू राहिला, मा पोराला तुनं घरातून काढलं म्हणते. सारेजण मलेच बोलू राहिले, पुरं मावरच येऊन पडलं. मी ना त्याच्या चांगल्यासाठीच केलं व माय, मा पोराईच्या चांगल्यासाठीच मी ना केलं. आणि पा कसं झालं तर. पा बाई, मी ना सर्व चांगलं करून दिलं होतं तुम्हाला. विक्रम ते घराच्या बाहेर काढलं होतं. हां, आणि आता तुम्ही म म्हणू राहिले की तुम्ही ना जसं चांगलं होतं तसं केलं. हां, मलाच बोलू राहिले तुम्ही. नाही नाही वहिनी, तुम्ही गलत नका समजू, मी तुम्हाला काही नाही बोलू राहिली. मी म्हणू राहिली आता सरेजण मलाच बोलू राहिले, घरातले सर मावरच येऊन पडलं. हा बाई, मी ना तुमच्या चांगल्यासाठी सांगितलं होतं. आता प्रेम पाबरं, प्रेम बँकेत नाही आहे आणि तुमचा लाईनावाला पोरगा डॉक्टर आहे. दोघंही शेतीचं काही करत नाही. शेतीचं कोण करत होता? विक्रमच करत होता. हां, जर त्यानं पुरं शेतीवाडी आपल्या नावावर करून घेतली असती तर तुम्हाला आणि तुमच्या पोराईले कोणतं माहीत पडलं असतं? कोणतं माहीत पडलं असतं? त्यानं समोर चालून म्हटलं असतं की बा हे दोघं जण तर शेती करत नाही, मी शेती करतो, तर मग मीच घेतो शेती. हां, त्यानं पुऱ्या प्रॉपर्टीवर कब्जा नसता केला का? खरं सांगा तुम्ही. पुरं तो घरातलं पुरं पुरी भागदौड त्याच्या हातात होती. सर्व घरातलं तुमचा तोच पाहत होता. हां, आणि तुमचे पोरं काही लक्ष देत नव्हते घरामध्ये. मग भाऊनं काय म्हटलं असतं की मग मोठा पोरगा करते सर, तर मग पोराला द्या, मग पोरानंच केलं. आखरी नाव झालं ना मोठ्या पोराचंच की मोठ्याच पोरानं एवढी मोठी प्रॉपर्टी जमा केली. काय केलं त्यानं? काय केलं? नाही केलं म्हणा त्यानं, पण आता आम्ही बी होतो ना बा, आम्ही बी केलं ना, आम्ही नका कमी कष्ट केले. हो, मी बी तेच म्हणू राहिली, पण ते दिसत नाही ना. हां, कोणाला ते दिसत आहे का? सरे जण काय म्हणून राहिले की मोठ्या पोरांना केलं, मोठ्या पोरांना केलं. हां, म्हणून मी म्हटलं बाप्पा त्याला काढून द्या घराच्या बाहेर, नाही तर तुमच्या पोराच्या हाती काही लागणार नाही. हां, मी तर चांगल्यासाठी केलं होतं. वहिनी, तुम्ही ना चांगल्यासाठी केलं, मला सर माहीत आहे ना, मला माहीत आहे ना. पण आता मी फसली याच्यात. आता सांगा याच्यातून कशी निघू मी बाहेर? माझ्यासंग कोणीच नाही बोलू राहिलं ना बाई ना, कोणीच नाही बोलत आहे. हां, मा नवरा मा नवराही नाही बोलत आहे. आणि लेकरं ज्याले मीनं जन्म दिला ते लेकरं माझं बोलू नाही राहिले. म्हणते आई तूच आहे म्हणते गुन्हेगार, तूनच आमच्या भावाला काढलं. खरं सांगा, त्या सावत्र भावाचं लागू राहिलं माझ्या लेकराईले, पण सगळ्या मायचं नाही लागू राहिलं. कोणासाठी केलं केलं मी ना? त्याच्यासाठी केलं ना, पण त्याला समजून नाही राहिलं, त्याला नाही समजत आहे गोष्ट. बाई आता नाही समजत आहे ना तुमच्या पोराईले, आता काहीच नाही समजत आहे. समोर चालून सर समजेन तुमच्या पोराईले, सर समजेन. बाई तुम्हाला काय वाटते, विक्रमला काही समजत नाही? विक्रमसारखा चालाक नाही आहे म्हटलं कोणी. त्याला माहीत होतं की हे दोघं भाऊ तर काही मन घालत नाही, वावरात नाही, शिवरात नाही, घरात नाही, काही नाही. तर घरातलं पुरा प्रॉपर्टीवर तो कब्जा करणार होता म्हटलं. पुरा घरातला व्यवहार त्यानं आपल्या घरा हातात घेतला होता. मग तुम्ही नाही त्याच्या हातात देऊन दिला होता लगे. आणि तुम्हाला वाटलं मा पोरगाच आहे, जसं तुमचा सगळाच पोरगा आहे. सावत्र तर सावत्रच होत असते बरं बाई, सगळा नसते होत. तुम्ही बी चांगल्या त्याच्या बोलण्यात आल्या होत्या. हं? तुम्हाला वाटत होतं मग पोरगा आहे, सगळा पोरगा आहे, सगळा पोरगा आहे, पण सगळा तर सगळाच असते आणि सावत्र तर सावत्रच असते. ही गोष्ट आठवून ठेवसान तुम्ही. मी ना तुम्हाला वाचवलं असं समजा, तुम्हाला आणि तुमच्या पोराले. हां, घरातून कसं तर कसं त्याला काढून दिलं, हां प्लॅन करून. आता त्याला का डबल घरात नाही आणायचा विचार आहे का काय तुमचा? हां, डबल आणता का त्याला घरात नाही? मग काय करू सांगा बरं वहिनी तुम्ही. मला तर काही समजून नाही राहिलं बा, काहीच नाही समजून राहिलं मला. माय पोरग, माई पोरगी, मा नवरा मासंग कोणीच नाही बोलत आहे ना, कोणीच नाही बोलत आहे. सारेजण मलाच बोलू राहिले, मलाच बोलू राहिले.
अं, का हो? अं, बाई मी काय म्हणून राहिली, आतापर्यंत तर लगे विक्रमचा काही विषय विषय काही आला नव्हता घरात नाही, काही निघाला नव्हता विषय विषय काहीच नाही नव्हतं निघाला, काही त्याची गोट नाही माट नाही काही नाही, आणि अचानक याचा विषय कसा काय निघाला घरात नाही? अहो बाई ना तुम्हाला काय सांगू मी आता, त्याला फोन आला होता. माय बाई कोणाला फोन आला होता? अव माय लायना पोराले ज्याचं लग्न आहे तर आपला जग्ग्या जग्ग्याला फोन आला होता. माय बाई जगदीशला फोन आला होता का? हो विक्रमचा फोन आला होता. म्हणे काय म्हणे लग्न पक्क झालं, मला सांगितलं नाही म्हणे, काही नाही म्हणे, मला ना नातेवाईकापासून माहीत पडलं म्हणे, असं तसं अं, काय बोलला आणि काय नाही देव जाणे बाप्पा. हां दोघा भाऊ भावा भावात नाही काय बोलणं झालं आणि काय नाही. हां माय मा पोरका आला बाई आणि दळ दळ मला बोलायला लागला हो माय तो जग्ग्या. अं, खूपच बोलला ना बाई मला, खूपच बोलला, काय सांगू तुम्हाला. नाही बाई व लहान नाही झाली आता, आपल्या सगळ्या मायले बोलत आहे सावत्र भावासाठी. हां लहान नाही झाली बाई, तुमचे पोरं म्हणा आणि हात जोडावं बाई, एक पोरगं तुमच्या ऐकून नाही आहे. हां खरं सांगू का बाई मी, एक पोरगं नाही आहे तुमच्या ऐकून. काय करू बाई आता, काय येईल घराच्या बाहेर काढून देऊ आता? दोन पोरं तर आहे माई बी माई, एकाला तर काढलंच मी ना. हे दोन पोरं आहे तुमचे, तो का तुमचा पोरगा होता? सावत्र पोरगा होता तो. हो सावत्र होता पण होता तसंही. माय बाई लयच बोलला ना मला. त्याला विचारलं का नाही तुम्ही ना, मला काय बोलू राहिला म्हणा तू, हां माई काय गलती आहे म्हणा, असं का नाही विचारलं? वहिनी तुम्हाला माहीत नाही का किती मानते तो तू आपल्या भावाले विक्रमले, म्हणते मा भावानं लय कष्ट केले म्हणते माझ्यासाठी, स्वतः उपाशी राहून आमचे पोटं भरले म्हणते मा भावानं, आणि आमच्यासाठी शिक्षण सोडलं म्हणे मा भावानं, कामाला लागला म्हणे, आणि आम्हाला शिकवलं सवरलं म्हणे, आणि आता मी या पदावर राहू म्हणे तर मा भावाच्या नसा म्हणे, असं असाच म्हणते. हो रे म्हणा मोठा भावाच्या नाही म्हणा, मायच्या ना काही नाही आहे. पा तुमचे पोरं तुमच्या ऐकून नाही आहे म्हटलं बाई. हो ना ते तर आहे, पण गोष्ट तर आहे का समोरची? हां सांगा सांगा. मले म्हणे जगदीश म्हणे दादाला फोन करून सांगितलं का म्हणे माझं लग्न पक्क झालं म्हणून, लग्नाले बोलव म्हणे दादाले, हां येणार आहे का म्हणे दादा? तर मी खोटी बोलली बाई ना, मी म्हटलं हां मला आताच फोन करायला लावीन, नाही तर स्वतः फोन करीन. हां मग मी बी म्हणून दिलं हो हो, मी फोन लावला, त्याला सांगितलं म्हटलं तो येणार आहे. मी असं म्हटलं टायमात म्हटलं असतं बाप्पा, मी तर फोन लावला तोच नाही आला असं म्हणणार म्हटलं मी त्याला. हां कायचं काय नाही त्याचाच फोन येऊन गेला म्हणते त्याले. कोणाचा, विक्रमचा? हो ना माय बाई त्याचाच फोन आला म्हणते, आणि तो म्हणते म्हणे की काय लग्न पक्क झालं, असं झालं तसं झालं, मला सांगितलं नाही काही नाही, मला दुसऱ्या लोकांपासून माहीत पडत आहे. मग जगदीश म्हणे मी तर म्हणे आईले सांगितलं होतं म्हणे फोन करशील, आई म्हणे फोन केला म्हणे, आणि तो म्हणे की काही फोन घेऊन काही केला नाही म्हणे, मला काही माहीत नाही म्हणे. आणि मग काय सांगता माय त्या जग्यानं पुरा पुरं घर डोक्यावर घेतलं बाई ना. हां आणि तो तर बोलला तर बोलला, आणि प्रेम प्रेम बी फुगून गेला, तोही नाही बोलू राहिला माझ्यासोबत. आणि बापाचा तर जीव लयच आहे मग मोठ्या पोरात नाही, तुम्हाला तर माहीतच आहे मग. आणि माय मग आता माय नवरा बी हां माझ्यासंग बोलू नाही राहिला काही नाही, फुगून फुगून आहे माय बाई व. बाई ना या घरातल्या लोकांचे सोडून द्या, यायचं तर मी पाहून घेईन, पण बाई ना बदनामी होईन त्या लग. तो जगदीश काय म्हणते, आणि ते जोपर्यंत माझा भाऊ येणार नाही म्हणते मी लग्न नाही करणार म्हणते, मी लग्न तोडणार म्हणते. मग खरं सांगा त्यांना लग्न तोडलं तर किती नामोशी होईन, चार लोक काय म्हणतील मला, काय म्हणतील म्हणेन की हे बाई हां लोकांच्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करते आणि हिच्याच घरात एवढी मोठी प्रॉब्लेम आहे, लग्न तोडलं धोका दिला, त्या लोकांना जर चारशे बीसीची केस टाकली तर जेलात जायची पायी पाळीन बाई मावर. हां खरं सांगा, खरं सांगा बाई, जर जगदीशनं लग्न तोडलं तर ते पोरीवाले चुप बसतील का आनंदीच्या घरचे? हां ते केस टाकतील, हां इथे येऊन म्हटलं धुल्ला वाजवतील, पूर्ण भांडण भांडण करतील म्हटलं, या गावची गोष्ट त्या गावले. हां लोक किती इज्जत करतात नाही, चार चौघात किती इज्जत आहे नाही. मी जिथून बी जातो ना तिथं म्हणतात नमस्कार बाई, हां हां, किती इज्जत करतात लोक माईवाली. जर ही गोष्ट बाहेर निघाली की साक्षगंध झालं बुवा, लग्नाची तारीख गिरीक काढली आणि टायमावर या लोकांना लग्न तोडलं आणि पोरीवाल्यानं याच्यावर चारशे बीसीची केस केली, हां, मला जेलात गिलात नेलं आणि हे अशी गोष्ट जर झाली हां तर मग माई किती नामोशी होईन, चार लोक काय म्हणतील मला. आणि घरातले तर घरातलं वातावरण, हां घरातलं वातावरण, घरातले लोक मला बोलतील बाई माई बेज्जती होईल, कुठं तोंड काढायला जागा नाही राहीन बाई ना मला. मग म्हणणं काय आहे तुमचं? तो तेच मला समजून नाही राहिलं, म्हणून तुम्हाला फोन केला ना मी ना. घरातले लोकही मला चांगले नाही म्हणून राहिले आता, आणि बाहेरचे लोक म्हणतात तेही चांगले नाही म्हणते, इकुणी गेली तिकुणी गेली आणि माई बेज्जती होईन ते अलग. तुम्हाला माहीत आहे काही कमवू नाही कमवू, इज्जत लय कमवलेली आहे मी ना, तुम्हाला माहीत आहे ना? हो हो लय इज्जत आहे तुमची. सांगा बरं तुम्ही, करू तर काय करू मी, मला काही समजून नाही राहिलं. मी काय म्हणतो बाबा, तुम्हाला एक चांगला आयडिया सांगतो आता मी. हा, सांगा ना काय आयडिया आहे वहिनी, सांगा ना लवकर. कसं आता तुम्ही दोन्ही इकून फसल्या, घरातल्या लोकांना बी तुम्ही आता खराब झाल्या, हां बाहेरच्याही लोकांना खराब होसाल. अं, जर लग्न तोडलं तर जगदीश ना, मला माहीत आहे जिद्दीला आहे तो पोरगा, जे म्हणते ते करतेच, मला माहीत आहे ना. तर मी काय म्हणून राहिली, अं, माझी गोष्ट ऐका तुम्ही ध्यान देऊन. सांगा ना वहिनी, सांगा ना, तुमच्याच तर भरोशावर आहे बाप्पा आता सर्व. अं, माहीत आहे मला. मी काय म्हणतो, आता जा तुम्ही फोन करून द्या तुमच्या सावत्र पोराले आणि त्याला बोलावून घ्या आणि जगदीशचं चांगल्यानं लग्न गिग्न होऊ द्या. मग त्याला घरातून कसं बाहेर काढायचं आहे तर मग हाव ना मी मी येतोच तोपर्यंत तिथं. आता जगदीशच्या लग्नाला याच लागते ना, थोडीशी पहिलेच येऊन जातो मी. हां, आणि मग त्याला कसं घराच्या बाहेर काढायचं आहे मग पाहू ना आपण. हां मी यावून तो आहे, मग मग काढायचा करतो मी बरोबर प्लॅन. सध्या तुम्ही त्याला फोन करून अं, कसंच खोटं खोटं नाटक बोलवून घ्या त्याला. का वहिनी, बोलवू का मग मी त्याला फोन करून? बाई मजबुरी आहे तुमची, बोलवाच लागेल, तुम्ही दोन्ही इकडून फसलेले आता. अं, बरं वहिनी, मग करतो मग त्याला फोन आणि बोलवून घेतो. हो तेच म्हणत आहे मग मी बी. मला तर काही बोलावं वाटत नाही आहे, पण आता तुम्ही म्हणू राहिल्या तर पण बोलवाच लागेल तुम्हाला. तुम्ही फसल्या ना आता, चांगल्याच फसल्या तुम्ही, तुमच्या पोरच तुमच्या ऐकून नाही आता काय आहे. हो ना वहिनी, त्याच तर गोष्टीचं दुःख आहे, ज्या पोराईसाठी मी एवढं केलं तेच पोरं मला खराब म्हणून राहिले. हां त्याच्यासाठी सगळ्या मायून जास्त सावत्र भाऊ आहे ना पप्पा, आता काय करा मग? बोलवू का फोन करून? हो हो बोलवून घ्या, बोलवून घ्या. बरं ठीक आहे मग वहिनी, अं, करतो मग मी फोन त्याला, बोलवून घेतो. पण बाई ना मोठ्या मुश्किलनं त्याला घराच्या बाहेर काढलं होतं आपण ना. हां त्याच्यात मी काय आहे त्याला काय काढायचं, मी आली की पाहतो ना सर्व सर्व सांभाळून घेतो, बरोबर काढतो मी त्याला आयडिया ना मग डबल घराच्या बाहेर. पण आता सध्याचं पहा तुम्ही, मला माहीत आहे ना जगदीश कसे आहेत, तर जे ते एक बार म्हणतात ना ते करतातच. ते म्हणतात ना मी लग्न नाही करीन, जर मा भाऊने आला तर तो खरंच लग्न नाही करीन. आता तुमचं कसं गाडं दोन्ही इकडून फसेल आहे ना, हां इकडून फसलेलं आहे आणि तिकडून फसलेलं आहे, म्हणून पहिले तुमचं गाडा काढा तुम्ही, मग पाहू ना आपण समोर, मग पाहू. अं, बरं वहिनी, अं, तुम्ही कधी येता तर मग? अं, मी काय म्हणतो, अं, आता काही जास्त दिवस तर बाकी नाही आहे लग्नाले, तर मी काय म्हणतो आता लग्न लग्नाचा कपडा घ्यायसाठी फोन करावा लागेल त्या लोकाईले. तर मी म्हणतो आता लग्नाचा कपडा घेणार राहीन ना तेव्हा तुम्ही येऊन जा, मग जाऊच नका, मग थांबून जा इथं. मला कसा सपोर्ट पाहिजे कोणाचा ना कोणाचा. काय बाई ना माझा टाईम असतं नाही आहे, पाहिन ना मी पाहिन, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व सांभाळून घेतो मी. मी काय म्हणते वहिनी, तुम्हाला थोड्या वेळानं फोन करतो मी, हे माझ्या घरचे आले मग तुम्हाला फोन करतो मी. हं, बरं बरं, भाऊ आले का? हो हो ठीक आहे, हां ठीक आहे मग ठेवा ठेवा. मी काय म्हणतो तुम्ही टेन्शन नका घेऊ, आताचं तुम्ही सांभाळून घ्या, मग मी आली की पाहतो. हो हो ठीक आहे ठीक आहे. आले का बाप्पा तुम्ही वावरातून? अं, काय पाहिजे तुम्हाला?
तुला काय करायला लागते? काही नाही पाहिजे मला, काही नाही पाहिजे.
काऊन हो बाप्पा असे काऊन बोलायले? काय गलती आहे माईवाली? काय गलती आहे सांगा बरं.
काय गलती आहे म्हणजे तू तुला नाही माहित तू काय गलती आहे तर? आखरी तुला साबित करूनच दिलं, सावतर माहिती सावतर माहीच राहते आणि सगळी माहिती सगळीच माय राहते. सावतर माय कधी आपले गुण सोडत नाही, तुला साबित करून दिलं ते. तू सावत्राची सावत्रच राहिली, सगळी कधी बनवू नाही शकली. सगळ्या पोरापेक्षा तुला जास्त प्रेम दिलं मग पोरानं, तरी तुला आखरी सावत्रपणा दाखवलाच त्याले. मा पोराला तुला घराच्या बाहेर काढलं आणि लग्नालाही नाही बोलवलं. हा एवढं लगे मा पोराचा खार करतो तू? आखरी तुला साबित करून दिलं, सावत्र माय सावत्र मायच असते, सगळी माय सगळी मायच असते.
नाही हो बाप्पा, असं नका बोलू, असं नका बोलू मला.
काय नको बोलू? हा काय नको बोलू म्हणतो तू? तुला केलंच तसं ना, केलंच तसं, बोलायच्या लायकीचं केलंच तू ना. मला असं वाटलं होतं की तू आली मा पोराला मायचं प्रेम देशील. हा पहिले तुला खूप मा पोराला मायचं प्रेम दिलं आणि आखरी तुला काय झालं काय माहिती, आखरी तुला आपला सावत्रपणा दाखवलाच. मा पोरानं काय खराब केलं होतं तुला, काय खराब केलं होतं ते सांग मला तू. त्यानं तर किती प्रेम केलं तुला, सगळ्या मायसारखं प्रेम केलं. हा आणि तुला काय केलं, काय केलं त्याच्यासोबत? त्याला घरातून काढून टाकलं.
नाही हो बाप्पा, नाही नाही, असं काही नाही आहे माझ्या मनात. तो स्वतःच घर सोडून गेला ना, स्वतःच गेला घर सोडून.
काहून तू त्याला घराच्या बाहेर जायचं म्हटलं नाही?
म्हटलं होतं बाप्पा मी एक बार, तू खरंच निघून चालला गेला. मला काय वाटलं होतं की तू घर खरंच निघून जाईल. बोलत असते ना माय, कोणती माय नाही बोलत रागात नाही. हां सगळ्याच माय बोलतात, तर त्यांना का खरंच झालं पाहिजे होतं का?
माहीत आहे मला, माहीत आहे तुला कसं म्हटलं काय म्हटलं होतं माहीत आहे मला.
खरं तुम्ही सारेजण मला बोलत आहे, सरेच्या सारे मला बोलत आहे, लेकरं तर लेकरं बोलत आहे, पण तुम्ही बी बोलत आहे.
तुला बोलायच्या लायक केलेलंच आहे ना, केलेलंच आहे बोलायच्या लायकीचं.
नाही मग खरोखरमध्ये मी सांगतो, मला असं वाटलंच नव्हतं की तो घर सोडून चालला जाईन म्हणून. खरंच खरोखरमध्ये माझ्या मनात नाही असं काहीच नव्हतं की त्यांना घर सोडून जावं का काही का काही, मला असं काहीच वाटलं नव्हतं. खरं माझ्या मनात असं काहीच नव्हतं.
मग तुला त्याला थांबवलं काम नाही, काऊन नाही थांबवलं त्याला तुला?
मला वाटलं होतं बापा असाच चालला राग राग बापा चालला येईल.
हो तुला काही समजलं नाही, लहानसं पोरगं होतं त्याले, हा त्याची बायको, लहानसं पोरगं तो, हा त्याला घराच्या बाहेर काढलं तू ना, तुला काही लाज नाही वाटली?
तर काय झालं होतं त्याले? मी मोठी होती, बोलली तर बोलली, हां त्यानं वापस यायला पाहिजे होतं ना.
माहीत होतं ना तुले विक्रम तुझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही, तुला माहीत होतं ना. तो जेव्हा घराच्या बाहेर गेला तेव्हा तुला त्याला असं नव्हतं म्हटलं, तुला माझी शपथ आहे म्हणे, जर या घरात मी डबल पाय देशील तर म्हणे तू जोपर्यंत मी तुला म्हणत नाही तोपर्यंत या घरात येशील नको म्हणे, असं म्हटलं नव्हतं तुला? तुला पुरा प्लॅनिंग ना त्याला घराच्या बाहेर काढलेला आहे. हा माहीत आहे ना मला, माहीत आहे ना, तुला दाखवला ना आपला सावत्रपणा दाखवलास तुला.
काय हो बापा, सारेजण मला बोलू राहिले, सारे मला बोलू राहिले.
तुला उसक नव्हतं वाटलं की अं, या पोरानं आपल्यासाठी काय काय केलेलं आहे? हा सर्व त्याचे उपकार भुलून गेली होती ना तू, त्यानं काय काय केलेलं आहे, काय काय नाही, काय काय झेललेलं आहे मा पोरानं, सर्व भुलून गेली होती तू. माहीत नाही त्या दिमागात काय घुसलं होतं आणि काय नाही तर काढून टाकलं त्या पोराला घराच्या बाहेर. एवढा चांगला पोरगा, एवढा प्रेम करणारा, हा सर्वात जास्त तुला मानते तो या घरात नाही, तुला माहीत नाही का? माहीत नाही तुला? कधीतरी विक्रम तुझ्या शब्दाच्या खाली गेला का? तुनं जे म्हटलं ना तेच त्या पोरानं केलं. तुनं म्हटलं की हे पूर्व दिशा, तर तो त्या त्यालाच पूर्व दिशा म्हणत होता, असा तो पोरगा होता. हा आणि तुनं लगेच त्याला या घराच्या बाहेर काढलं. आणि भावा भावाईचं किती प्रेम होतं सराईचं, तू ना तुटा ताटी केली म्हटलं, तुटा ताटी केली तुनं.
पण झाली बापा गलती माझ्यानं, हां झाली अशी गलती, तर मग काय एवढी मोठी सजा देसान का मला? हां एवढी सजा देसान का? लगे तुम्ही सारे जण तर असे करू राहिले जसं मी लय मोठं पाप केलं, लय पाप केलं मी ना.
पापच केलं तुनं. लगे तुनं भावाईपासून भावाईला दूर केलं, एका बापापासून आपल्या पोराला दूर केलं, हा आपला सावत्रपणा दाखवला, पापच केलं तुनं.
मी दूर केलं ना, मी दूर केलं ना, माफ करून द्या मला. मी आता फोन करतो ना त्याला, फोन करतो ना आणि फोन करून म्हणतो बाप्पा जगदीशचं लग्न पक्क झालं रे, ये लग्नाला ये घरी. मी बोलवतो ना त्याला घरी. हां तुम्ही आता बोलू नका मला, फक्त बोलू नका. मी बोलवतो ना, बोलवतो विक्रमले घरी बोलवतो.
येणार का तो? येणार का?
मीनच म्हटलं होतं ना त्याला, मी जोपर्यंत तुला म्हणत नाही तोपर्यंत त्या घरात मी पाय नको देशील. मी त्याला फोन करीन तर येईन तो येईन.
काय बोलव त्याले, हं होऊ शकेन तर तुझे थोडं पाप कमी होऊन जाईल. बोलू.
काय बोलू राहिले बाप्पा तुम्ही? हां मी का राग करतो का मग पोराचा? राग करतो मी?
माहीत आहे मला, माहीत आहे. पहिले नव्हतं वाटत मला राग करतं का काय, पण तुनं जेव्हा मग पोराला घराच्या बाहेर काढलं तेव्हा मला असं वाटलं की तू राग करतं. मला असं वाटलं बी बा चला दोघा मायलेकामध्ये झालं असेल भांडण थोडंसं काही असं, पण तू इथपर्यंत राग केला मग पोराचा की माया लायना पोराचं लग्न पक्क झालं तर त्याला सांगितलं बी नाही आणि त्याला लग्नात बी नाही बोलवलं तुनं. हां एवढा राग करशील त्याचा, मला असं नव्हतं वाटलं.
हं, बोलवणार होती ना बाप्पा मी, बोलवणार होती. हां आता का लग्न झालंच होतं का जगदीशचं? बोलवणार होती मी.
मग तू खोटी काऊन बोलली आमच्यासोबत की फोन केला म्हणे, बोलवलं म्हणे, सांगितलं म्हणे, तोच नाही आला? हां अशा गोष्टी काले खोटी बोलली तू आमच्यासोबत? म्हणजे आम्ही ना बी ते विक्रमचा राग केला पाहिजे है ना, की एवढं माहीत झाल्यावर बी आला नाही, भावाचा राग करते असं आम्हाला वाटलं पाहिजे है ना.
नाही ना बाप्पा, तुम्ही तर कुकडच्या कुकडच चालले बाप्पा, कुकडच्या कुकडच चालले. काही ना माईच बोलू राहिले मीरा मले. आता काहून एवढे बोलू राहिले मले, कासाठी एवढे बोलू राहिले? तुम्हाला म्हटलं ना मी ना की मी विक्रमले फोन करतो आणि बोलवतो म्हणून त्याले बोलवतो ना. तुम्ही म्हणसान बाप्पा तर तुमच्या पोराच्या पाया बी लागतो, पायाही लागून घेतो, माफ करून दे म्हणतो बाप्पा. तुला या घराच्या बाहेर मी काढलं, तू सावत्र माया मी, तुया मी राग केला, तुला मी या घराच्या बाहेर काढलं, माफ करून दे बाप्पा मला. तुम्ही म्हणसान तर त्याच्या पायाही लागतो. सांगा आता पाया लागू मी त्याच्या? या घरात मी सरे नीरा मलाच बोलू राहिले, मलाच गलत म्हणू राहिले. काय गलत केलं मी ना? हां? मी म्हणू राहिली ना मी फोन करतो आता विक्रमले बोलवतो म्हणून, हां तरी मलाच बोलू राहिले सरेजण, मलाच बोलत आहे.
बरं तुला तुझ्या गलतीचा एहसास झाला ना, तेच मोठी गोष्ट आहे. मग लवकर विक्रमला फोन कर आणि त्याला बोलो. हा नाही तर जगदीश लग्न नाही करीन बरं, हा लग्न नाही करीन. लवकर त्याला बोलो आणि मग लग्नाचा कपडा गिपडा घेऊ आणि चांगल्यानं आपल्या पोराचं लग्न होऊ दे.
हो ना बाप्पा ठीक आहे ना, आता फोन करतो मी. मला फोन लावून द्या, फोन लावून द्या मला विक्रमले, मग पोराला फोन लावून द्या, त्याला बोलवतो मी, बोलवतो मग पोराले. बाबा काय झालं? आई काऊन रडू राहिली आणि काऊन तुमचा एवढा जोरजोरानं बोलायचा आवाज येऊ राहिला? असं वाटत आहे की भांडणच होत आहे का तुमच्या दोघांचे? काय झालं आणि आई काऊन रडत आहे?
काही नाही, तिला तिच्या गलतीचा एहसास झाला, पश्चातापाचे आसू आहे तिचे. आई म्हणते विक्रम दादाला फोन करतो म्हणते आणि बोलवतो म्हणते लग्नासाठी.
खरं का बाबा? अं, खरं विक्रम दादाला फोन करत आहे आई? विक्रम दादा येत आहे?
हो म्हणत आहे बाप्पा ते.
खरं काही? हो बाई खरं बोलवत आहे, विक्रम दादाला बोलवतो मी, लग्नासाठी बोलवतो. मी ना म्हटलं होतं म्हणून तो घर सोडून गेला होता ना, हां आता मीच बोलवतो त्याला. खरं आहे, लय चांगलं डिसिजन घेतलं तू ना. हां विक्रम दादाला डबल या घरात नाही बोलवायचं, लय चांगलं डिसिजन घेतलं तू ना. वहिनीचा प्लॅन काम करून गेला इथं. हां वहिनीचा प्लॅन काम करून गेला आता. आता ही खुशखबरी मी वहिनीला देऊन येतो आणि दादाला देऊन येतो.
लय चांगलं झालं बच्चेला की तू या दिमाग लवकर ठिकाणावर आला. विक्रमले डबल तू या घरात बोलवताय, लय चांगलं झालं.
हो ना बाप्पा, सरे जण नाही तर असे बोलले असते ना. हां सावत्र माहिती सावत्र माहीच असते, मलाच बोलले असते ना तुम्ही लोक. बोलवतो ना आता तुमच्या पोराला बोलवते या घरात, टेन्शन नका घेऊ तुम्ही. आखरी तुम्ही ना म्हटलंच होतं ना सावत्र माहिती सावत्र मायाच असते, तू ना सावत्र मायाचा रंग दाखवला म्हणून. हां तुम्ही ना असे बोललेच ना मला, बोललेच ना आखरी तुम्ही ना मला सावत्र माय म्हटलंच ना, एवढं मी ना केलं, हां किती केलं मी ना विक्रमचं, सर बोलून गेले तुम्ही. आखरी तुम्ही ना मला सावत्र माय म्हटलंच ना.
अरे बच्चीला, असं काही नाही. असं मला वाटलं तुला असं बोलीन तर तू अक्कल ठिकाणी येईन, म्हणून मी तुला बोललो.
माहीत आहे बापा, काऊन बोलले काय बोलले माहीत आहे मला. हं, लावतो ना तुमच्या पोराला फोन, बोलवतो ना. हां, बोलवतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. फक्त एक गोष्ट आठवून ठेवसान तुम्ही, काय काय मला शब्द बोलले ना तुम्ही, मग मनाला रुतले ते, हे गोष्ट आठवून ठेवसान फक्त तुम्ही. कसं असते, कोणा जर एक चापट मारून दिली ना ते पुरते, हां, तो घाव तरी मिटून जाते. पण हे जे बोलण्याचे जे मनावर घाव लागत असतात ना, हे कधी मिटत नसतात म्हटलं, मिटत नसतात, आयुष्यभर आठवून राहत असतात. माणसानं मारलं तर पुरते, पण हे बोलायचे घाव पुरत नाहीत.
अरे जाऊ दे, मनाला लावून नको घेऊ आता, जाऊ दे आता. झालं ना, झालं ते झालं. हा, तुझी बी गलती होती ना, तुझी गलती नाही म्हणशील तू?
हो ना, लय मोठी गलती झाली होती माझ्यानं, लयच मोठी गलती केली होती मी. हो हो.